जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. हॅलो, लेवल कमी करा. तुझ भोवती आज कली मातला, हे वेड्या, तुझ भोवती आज कली मातला, विसरू नको हरी नाम घ्यायला. अशी कशी ही सारी जगाची रीत न्यारी, अशी कशी ही सारी जगाची रीत न्यारी. सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझ भोवती, तुझ भोवती, तुझ भोवती आज कली मातला, विसरू नको हरी नाम घ्या. बघा, सतयुग गेलं, द्वापार युग गेलं श्रीकृष्णाचं, त्रेतायुगही गेलं आणि आता चालू आहे कलियुग. आणि या कलियुगामध्ये बघा, कली एका हातामध्ये आपली जीभ आणि दुसऱ्या हातामध्ये आपलं लिंग पकडून उभा आहे. कारण जो जो मनुष्य प्राणी आपल्या या दोन इंद्रियांना आपल्या ताब्यामध्ये ठेवेल, तोच या कलियुगाचा भवसागर पार करून पहिलं तीरी जाईल. आणि जो जो मनुष्य प्राणी या आपल्या इंद्रियांच्या आहारी जाईल, तो या कलीच्या फेऱ्यामध्ये अडकला जाईल. बघा, परमेश्वराने आपल्याला हा जो मनुष्य जन्म दिला, हा मनुष्य जन्म देताना एक एक अवयव घडवताना परमेश्वरा काही एक विचार करू तो लागलो नाही. बाकीचे अवयव बनवताना परमेश्वरा काही एक विचार करू तो लागलो नाही, परंतु एक अवयव बनवताना परमेश्वरा खूप विचार करू तो लागलो, ती म्हणजे आपली जीभ. आणि ही जीभ बनवताना परमेश्वरान काय केलं बघा, या जिभेसाठी बघा परमेश्वरान 32 दाताचा कुंपण घालून पाठवलेली आहे जीभ. म्हणून बघा, आपण जे काय बोलतो तो खूप विचार करून बोलत असता. म्हणून म्हणतोय बघा, अशी कशी ही सारी जगाची रीत न्यारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझ भोवती आज कली मातला, विसरू मानव जन्म मिळाला पूर्व पुण्याईन, मानव जन्म मिळाला पूर्व पुण्याईन, विसरू नको रे वेड्या आई बापाचे ऋण. हो मानव जन्म मिळाला पूर्व पुण्याईन, विसरू नको रे वेड्या आई बापाचे ऋण. बघा, आई आणि बाबा, आई आणि बाबा या शब्दाचं महत्व एवढं मोठं आहे की हे फक्त शब्द नाहीये. बघा, आई आणि बाबा हे फक्त शब्द नाहीये. आई म्हणजे जी जिने आपल्याला जन्म दिला आणि बाबा म्हणजे ते ज्यांनी आपल्याला हे विश्व दाखवलं. या जगामध्ये बघा सगळं काही मिळेल. या जगामध्ये पैसा फेकला की सर्व काही मिळेल, मिळत नाही, मिळणार नाही फक्त आपल्या आई वडील. म्हणून बघा, आपल्या आई वडिलांची सेवा करा. आपल्या आई वडिलांच्या सेवेसारखा मोक्षाचं दुसरं साधन नाहीये बघा. म्हणून म्हणतोय, देवळात जाऊनी तू शोधिसी कुणाला,
देवळात जाऊनी तू शोधिशी कुणाला, देवळात जाऊनी तू शोधिशी कुणाला,
हे देवळात जाऊनी तू शोधिसी कुणाला, देवा आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला, देवा आई बापाच्या रूपाने भेटण्यासी आला. बघा, परमेश्वर स्वतः आई आणि बाबांच्या रूपामध्ये आपल्या घरामध्ये असतो. म्हणून म्हणतोय बघा, तुझं भोवती आज, तुझं भोवती आज, तुझं भोवती आज कली मातला, विसरू नको हरी नाम घ्यायला.
तुझ भोवती आज कली मातला, विसरू नको हरी नाम घ्यायला. तुझ भोवती आज कली मातला, विसरू नको हरी नाम घ्यायला.
एकच प्याला, एकच प्याला का तुला विशी ओठाला, एकच प्याला का तुला विशी ओठाला, फुंकून धूर संपविलशी स्वतःला.
फुंकून दूर संपविलशी स्वतःला, फुंकून दूर संपविलशी स्वतःला.
एकच प्याला का तुला वशी ओठाला. बघा, आज हे कलियुगामधलं आजचं हे व्यसनाचं युग चालू आहे. आज बघा, छोटी छोटी मुलं सुद्धा व्यसन करताना आपण पाहतो. बघा, व्यसन हे प्रत्येकाने केलं पाहिजे. व्यसन करा वाचनाचं, व्यसन करा देशभक्तीचं, व्यसन करा आपल्याबरोबर दुसऱ्याचं भलं करण्याचं. अहो, छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा व्यसन केलं. कशाचं? तर स्वराज्याचं. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी हातीमध्ये तलवार घेतली. कशासाठी? तर स्वराज्य स्थापन करण्यासाठी. आणि आज आमचा बाबलो वयाच्या 16व्या वर्षी या हातात दारूची बाटली घेणार, या त्या सिगारेट आणि वरच्या खिशात विमलची पुडी ठेवणार. कशासाठी? तर आयुष्याची बरबादी करण्यासाठी. बघा, आणि या व्यसनामधून जर का बाहेर पडायचं असेल तर त्याच्यासाठी या भजना, कारण व्यसनमुक्तीचं साधन ते म्हणजे भजन. आणि या भजनामध्ये जो रंगला तो व्यसनमुक्त झाला म्हणून म्हणतोय. एकच प्याला का तुला विशी ओठाला, फुंकून दूर संपविलशी स्वतःला.
फुंकून दूर संपविलशी स्वतःला, फुंकून दूर संपविलशी स्वतःला.
तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाला, तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाला, तुझ्या मागे कोण आहे, तुझ्या मागे कोण आहे लेकरा बाळाला, अर्ध्यावर टाकून जाशील साऱ्या संसाराला. तुझ भोवती, तुझ भोवती, तुझ भोवती आज कली मातला, तुझ भोवती आज कली मातला.
विसरू नको हरी नाम घ्यायला, तुझ्या भोवती आज कली मातला. विसरू नको हरी नाम घ्यायला, तुझ्या भोवती आज कली मातला. विसरू नको हरी नाम घ्यायला.
सुखाचा काळ गेला उरली आठवण, सुखाचा काळ गेला उरली आठवण, माणूस माठ झाला आला स्मार्ट फोन.
माणूस माठ झाला आला स्मार्टफोन, माणूस माठ झाला आला स्मार्टफोन.
बघा, हे कलियुगामधलं हे इंटरनेटचं युग. आज बघा, 1 वर्षाच्या मुलापासून अगदी म्हाताऱ्या आजोबांपर्यंत, आजीपर्यंत सगळ्यांना बघा मोबाईलचं वेड आहे. आणि हेच वेड बघा हळूहळू व्यसन बनत चाललेलं आहे.
आज मोबाईल ही असं आहे की एका जागेवरती बसून जगापर्यंत पोहोचण्याचं सामर्थ्य या मोबाईलमध्ये आहे. परंतु आज आपण या मोबाईलचं संपूर्ण बुडून गेलेलो आहे. बघा, बोलण्यासारखे बरेच विषय असतात, पण वेळेचं बंधन आहे. सुखाचा काळ गेला, उरली आठवण, माणूस माठ झाला, आला स्मार्टफोन. सेल्फीचा नाद कसला, अवघा दिवस मुकला. कोणी घेऊनी गळफास, कोणी घेऊनी गळफास, प्रेमात फार फसला. तुझ भोवती, तुझ भोवती, तुझ भोवती आज कली मातला. शेवटचं, नको वाड वाट, नको वाड वाट, संत चरणी होईल. नको वाड वाट, संत चरणी होईल. वेळ येईल, भान येईल, वेळ जाईल निघून. नको वाड वाट, संत चरणी होईल. भान येईल, वेळ जाईल निघून. राम नाम मंत्र सोपा तारणार तुझला.
राम नाम मंत्र सोपा तारणार तुझला. राम नाम मंत्र सोपा तारणार तुझला.
हे राम नाम मंत्र सोपा तारणार तुझला. सारे संत महंतानी, सारे संत महंतानी मार्ग जगासी दाविला. बघा, या कलियुगामध्ये बघा तरून जायचं असेल तर शेवटी राम नाम हे घेतलं पाहिजे. आज बघा, आपल्याजवळ पैसा आला, अडका आला, मोबाईल आला, सगळं आपल्याजवळ सगळं आहे, परंतु आपल्याजवळ बघा सुख नाहीये, सुख नाहीये, समाधान नाहीये. परंतु या उलट बघा संतांजवळ ना मोबाईल होतो ना पैसा होतो, तरी त्यांच्याजवळ सुख होता, समाधान होता, कारण त्यांच्या मुखामध्ये बघा परमेश्वराचं नाम होतं. म्हणून म्हणतोय बघा,
बुवा, तुम्हाला विनंती आहे,
साऱ्या संत महंतानी मार्ग जगासी दाविला, तुझ भोवती आज कली मातला.
कार्यक्रम
विसरू नको हरी नाम.
अशी कशी ही सारी जगाची रीत न्यारी. सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी, सत्याला वाली उरला नाही न्यायाच्या दरबारी. तुझ भोवती आज कली मातला. राम नाम, राम नाम, राम नाम.